श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर कारखान्याची अठ्ठावन्नावी अधिमंडळाची दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी काकासाहेब व अक्कासाहेब आणि पप्पासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार तथा श्री शंकर सहकारी कारखाने चेअरमन माननीय श्री रणजितसिंह मोहिते पाटील, माळशिरस विधानसभेचे आमदार माननीय श्री उत्तमराव जानकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्री बाबाराजे देशमुख, शिवामृत दूध संघाचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय भिलारे, सहकार महर्षी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शंकरराव माने देशमुख, माजी व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माननीय श्री मामासाहेब पांढरे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन निंब निंबाळकर, सहकार महर्षीचे संचालक जयदीप एकतपुरे, पंचायत समितीचे माजी उप उपसभापती माननीय श्री अर्जुनसिंह मोहिते पाटील, विश्वतेज सिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषद सदस्य राहुल बापू वाघमोडे, अरुण तोडकर, पंचायत समिती सदस्य मानसिंग मोहिते, माजी उपनगराध्यक्ष मालोजीराव देशमुख, माजी उपसभापती प्रतापराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य बबन गायकवाड, लक्ष्मण पवार, माजी पंचायत समिती सदस्य ओंकार माने देशमुख, माजी उपसभापती कुचेकर आबा, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर पाटील, हनुमंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगितले की आपल्या कारखान्याची निव्वळ एफ आर पी रक्कम दोन हजार चारशे बेचाळीस रुपये प्रतिटन असतानाही सभासद व ऊस उत्पादकांना जास्तीत जास्त दर देण्याच्या हेतूने एफ आर पीपेक्षा जास्त रक्कम रुपये चारशे अठ्ठावन्न रुपये प्रतिटन एवढा जास्त दर दिला असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्यास गाळपास देण्यास सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच दोनशे पासष्ट या जातीपेक्षा शहाऐंशी झिरो दोन या जातीच्या ऊसाची लागवड करण्यास सभासद ऊस उत्पादकांनी प्राधान्य देणे गरजेचे असून ऊसाचा उतारा वाढल्यास त्याचा प्रत्यक्ष फायदा सभासद ऊस उत्पादकांना होणार असल्याचे चेअरमन आमदार रणजितदादांनी सांगितले. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची गरज व त्याचे महत्त्व त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना पटवून सांगितले. उजनी धरणाचे पाणी हे पाणी वापर संस्था वापर स्थापन करून आरक्षित करणे व सदर पाण्यावर हक्क प्रस्थापित करणे गरजेचे असले असल्याचे दादांनी सांगितले. सभेतील सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तसेच यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी यांनी सभेचे प्रास्ताविक केले, तर सभेचे अहवाल व विषय वाचन कार्यकारी संचालक श्री स्वरूप देशमुख यांनी केले व आभार संचालक शिवाजी गोरे यांनी मानले. यावेळी सहकार महर्षी कारखान्याचे संचालक, श्री शंकर सहकारी कारखान्याचे संचालक, शिवामृत दूध संघाचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, खरेदी विक्री संघाचे संचालक, जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, शेतकरी, सभासद, व्यापारी, ग्रामस्थ, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.